Ajinkya Maharashtra news, एका सामान्य माणसाची अनोखी सुरुवात. आपण आलेलो आहोत मधुतारा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष नितीनजी शिंदे यांची मुलाखत घेणार आहोत. सर नमस्कार. सर्वप्रथम
नमस्ते सर.
आपल्याला राष्ट्रीय सहित राज्यस्तरीय बरेचसे पुरस्कार भेटलेले आहेत आणि बरेचसे पुरस्कार प्रदान आहेत. ही मधुताराची एक पावती कामाची प्रत्येक राज्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यांमध्ये आपलं नाव होत आहे आणि इथून पुढची वाटचाल मधुतारा फाउंडेशनची, लिव्हिंग फाउंडेशनची ध्येय धोरण किंवा काय दिशा असेल यावरती जरा तुमचं मत सांगा.
कसं आहे सर की चल पड़ा था मैं अकेला, कारवा बढ़ता गया. तसं आज मधुतारा फाउंडेशनचं कार्य महाराष्ट्रभर सुरू आहे हे माझ्या पदाधिकाऱ्यांमुळं, कारण की माझ्या पदाधिकारी जे आहेत संपूर्ण महाराष्ट्रभर जीवाला जीव देण्याचं काम करतात, निस्वार्थपणे काम करतात आणि कुठलाही एक रुपया न घेता काम करतात. ते ज्यावेळेस आपण निस्वार्थ कार्य करत असतो त्यावेळेस परमेश्वर आपल्याला बघत असतो की आपण कोणत्या प्रकारे काम करतो. जसं आरोग्यावरती काम करतो, दिव्यांगांवरती काम करतो, निराधारांवरती काम करतो, त्याच प्रकारे अनेक संस्थांना सोबत घेऊन आपण काम करतो. कारण की कसं एकमेका करू सहाय्य अवघे धरू सुपंथ हे जे म्हण आहे त्या म्हणीप्रमाणे आज आपण सर्वांना सोबत घेऊन काम करतो. तर आज आपण ज्या संस्थांना सोबत घेऊन काम करतो त्याच्यामध्ये ज्यांना निराधार आहे ते निराधारांच्या आश्रममध्ये आपण त्यांना देतो. जिथं हॉस्पिटल, आता कोणाला कॅन्सर आहे तर कॅन्सरच्या हॉस्पिटलमध्ये आपण त्यांना दाखल करतो, शासकीय योजना त्यांना देतो. जी मुलं आईवडिलांना सांभाळत नाही अशा वृद्ध आश्रममध्ये आपण त्या आईवडिलांना सांभाळण्यासाठी देतो. परत जी लहान मुलं आहेत जे शिक्षणापासून वंचित आहेत तर त्यांना पहिली ते दहावीपर्यंत मोफत शिक्षण जिथं मिळतं त्या संस्थेला आपण ते मुलं त्यांना देऊन मग तिथून त्यांची शिक्षणाची सुरुवात करतो. तर असं प्रत्येकाला सोबत घेऊन आपण काम करतो. तर हे असं जे कार्य आहे तर मधुतारा फाउंडेशनचं ध्येय आहे की एक दिवस हे सगळं आपलं मधुतारा फाउंडेशनचं असलं पाहिजे. म्हणजे ज्या हॉस्पिटलमध्ये आज आपण जे रुग्णांना पाठवतो एक दिवस मधुतारा फाउंडेशनचं हॉस्पिटल असलं पाहिजे, आपला आश्रम असलं पाहिजे, आपल्या दिव्यांगांची शाळा असली पाहिजे, दिव्यांगांसाठी स्वयंरोजगार आणि रोजगारासाठी प्रशिक्षण केंद्र असले पाहिजेत, त्यांच्यासाठी कॉलेज असले पाहिजे, त्यांच्यासाठी स्पोर्ट्स अकॅडमी असली पाहिजे, माझ्या निराधार आईबाबांसाठी निवारा हक्काचा असला पाहिजे. तर हे सर हे सगळं मधुतारा फाउंडेशनचं एक ध्येय आहे, एक दिशा आहे आणि स्वामींचा आशीर्वाद आहे. आणि अर्थातच माझ्या सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, माझे सर्व हितचिंतक तुमच्या म्हणजे आज तुम्ही सुद्धा माझ्यासोबत आहात की तुम्ही सुद्धा माझी ही जी मुलाखत घेताय त्याच्यासाठी मी तुमचे आभार मानाल तेवढे थोडेच आहेत, कारण की Ajinkya Maharashtra News यांनी माझी मुलाखत घ्यावी हे सुद्धा मला अभिमान आहे त्याचा. तर असे जे सगळे सोबत असतात, ह्या सोबत असल्यामुळंच सर ह्या सगळ्या गोष्टी घडू शकतात आणि ते त्याच वेळेस होतं ज्या वेळेस आपण निस्वार्थ कार्य करतो. तर असं निस्वार्थ कार्य हे परमेश्वर आपल्या हातून करून घेतो आणि त्याच्या चरणी हीच प्रार्थना आहे की जोपर्यंत आहोत तोपर्यंत कार्य करून घे, कारण की हमारे चले जाने के बाद महफिलों में अफसाने बयां होंगे, निगाहें हमको ढूंढेगी न जाने हम कहाँ होंगे. तर हे जे असतं ते हे फक्त जिवंतपणे असतं आणि जिवंतपणे तुम्ही जे करता ते सगळ्यात महत्वाचं असतं की तुम्ही माणसं जपा, कारण की माणसं सोबत असेल ना तरच परिवार असतो आणि परिवार असेल ना तरच संसार असतो आणि संसार असेल तरच जगण्याला अर्थ असतो. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या सगळ्या एकमेकांना धरून, एकमेकांच्या जीवाभावाला जपून, एकमेकांची इज्जत करून ह्या सगळ्या गोष्टी घडल्या पाहिजेत आणि ह्या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत. आणि मधुतारा फाउंडेशनचं कार्य असंच चालू राहून द्या, ह्या सगळ्या तुमचा आशीर्वाद आम्हाला असला पाहिजे. धन्यवाद सर.
धन्यवाद शिंदे सर. आपल्या मधुतारा फाउंडेशन व आपले जे पदाधिकारी आहे, जसं तुम्ही उल्लेख केला की पदाधिकारी आपले सर्व जिल्ह्यांमध्ये असे पदाधिकाऱ्यांना पण खूप खूप शुभेच्छा तुमच्या टीमला आणि तुम्हाला देखील. Ajinkya Maharashtra News पण आपल्या सोबत आहे, आपल्या कार्याची नक्कीच दखल घेईल.
नक्कीच सर. सांगायला अभिमान वाटतो, पुणे जिल्हा प्रमुख आमचे अनिलजी दांगडे साहेब आहेत. फक्त 3 महिन्यामध्ये त्यांना पुणे जिल्हा प्रमुखांचं पद दिलं. आज त्यांच्या माध्यमातून 60-70 लोकांच्या डोळ्यांची ऑपरेशन झाली, मोतीबिंदूची ऑपरेशन झाली, अनेक लोकांना त्यांनी पाय बसवून दिले, व्हीलचेअर, वॉकर, स्टिक उबड्या स्वतः ते जाऊन ते पण देत आहेत. विक्रम माने साहेब आहेत मुंबईचे, त्यांच्या माध्यमातून सुद्धा अनेक लोकांना डोळ्यांची दृष्टी मिळालेली आहे. तसं महेंद्र दांडगे साहेब आहेत आपल्या वर्धा जिल्ह्याचे, त्यांच्या माध्यमातून सुद्धा गोरगरीब रुग्णांना मोफतमध्ये वैद्यकीय उपचार मिळवून देण्याचं ते काम करतात, भटक्या विमुक्त जातींसाठी ते काम करतात. असे पदाधिकारी माझे गुरुवर्य आदरणीय धनंजय पवार साहेब हे सुद्धा मला वेळोवेळी मार्गदर्शन करतात. विनोद सालविलकर असतील, नरेश मोरे असतील, पांढरे साहेब असतील, राहुल वारे असतील, म्हणजे अनेक पदाधिकारी जे माझे आहेत. इथं जर आपण म्हणलं तर डॉक्टर अभिजित सोनवणे जे भिक्षेकरांचे डॉक्टर आहेत त्यांचा आशीर्वाद नेहमी सोबत असतो. दादा गायकवाड निराधारांना सांभाळणारे त्यांचा आशीर्वाद सोबत असतो. बच्चू सिंग टाक साहेब आहेत जे अनाथ निराधार लोकांना असं उचलून बाहेर काढतात, ऍक्सिडेंट मधून बाहेर काढतात. असे सगळ्या लोकांची एक टीम अशी सोबत असली ना सर, तर जगण्याला पण कुठेतरी अर्थ येतो आणि काम करण्याला पण कुठेतरी मजा येते. तर हे जे सगळे असतात आणि ह्याच्यानंतर आपल्याला कुठेतरी एक समाजाने एक थाप देतो, ज्या शाबासकीची थाप जे म्हणतो आपण ती जे देतात, त्याच्यानंतर जे कौतुक होतं, तर त्या कौतुकामध्ये आणखीन 100 हातीचं बळ मिळतं आणि त्याच माध्यमातून आज आपण आणखीन पुढे काम करतो. वेळोवेळी Ajinkya Maharashtra News हे नेहमी दखल घेतं. त्यांचं जनादेश हे वर्तमानपत्रामध्ये, साप्ताहिकमध्ये पण आपलं ते नेहमी उल्लेख होतो. त्यासाठी पण मी त्यांच्या खरं मनापासून तुमचे आभार मानतो की तुम्ही हे सगळं देताय, त्याच्यामुळे लोकांपर्यंत पोहोचतंय. नाही तर एकटा नितीन शिंदे काहीच करू शकत नाही सर, कारण की तुम्ही असाल सोबत तरच सगळे. म्हणून हेच आहे की ना पद से बडा ना कद से बडा, मुसीबत में जो साथ रहे खडा वो सबसे बडा. कारण की प्रत्येक काम करत असताना मुसीबत नेहमी येत असते, पण मुसीबतला हार न मानता जो पुढे जातो तोच विजयी ठरतो. म्हणून मधुतारा प्रत्येकासाठी, प्रत्येक जण मधुतारासाठी. माझा नंबर, संस्थेचं सर्व काही डिटेल्स साहेब देतील तुम्हाला. नक्कीच संपर्कात राहा आणि नक्कीच सोबत राहू आपण. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. आज.